नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो गर्भवती महिलांना राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते आणि त्याचबद्दलची प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे. आणि या योजनेमधून ज्या गर्भवती महिला आहेत त्यांना तीन हप्त्यामध्ये हे सहा हजार रुपये दिले जातात. तर आजच्याच या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत की या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्यासाठी कोणकोणत्या अटी व शर्ती आहेत, त्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं की या योजनेचे सहा हजार रुपयाचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहेत याचीच माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी ही योजना सुरू केलेली होती आणि या योजनेअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना पाच हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. तर महिलांना या योजनेमध्ये हप्त्यांमध्ये मदत दिली जाते. जर पात्र महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असेल तर तिला अतिरिक्त एक हजार रुपये म्हणजेच एकूण सहा हजार रुपये दिले जातात. तर सर्वात पहिल्यांदा बघूया या योजनेसाठी पात्रता निकष काय असणार आहेत. तर अर्जदार भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. गर्भपात किंवा मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थी त्याच्या उर्वरित हप्त्यांसाठी पात्र असणार आहे. राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये नियमितपणे काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसणार आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना अंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिलाच अर्ज करू शकतात. या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी आणि त्याच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक देणे अनिवार्य असणार आहे. तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी कागदपत्रे कोणकोणती असणार आहेत बघा. तर लाभार्थी महिलेने स्वतःची आणि तिच्या पतीची रीतसर स्वाक्षरी केलेले हमीपत्र म्हणजेच संमतीपत्र द्यावे लागणार आहे. तर मोबाईल नंबर जो आधार कार्डशी लिंक आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. बँक खात्याचे तपशील म्हणजेच बँक पासबुकचे जी झेरॉक्स आहे ते तुम्हाला द्यायचे आहे. एम सी पी कार्ड म्हणजेच माता बालक संरक्षणचे कार्ड आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. लाभार्थी आणि तिचा पती यांच्या ओळखीचा पुरावा, त्यामध्ये तुम्ही दोघांचे आधार कार्ड किंवा दुसरे जे वोटर I D आहे ते तुम्ही देऊ शकता. तर या योजनेचा दुसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर किमान एक प्रसूतीपूर्व तपास दर्शवणारी एम सी पी कार्डची छायाप्रत लागणार आहे. आणि तिसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी लाभार्थीकडून मुलाच्या जन्मनोंदणीची एक प्रत आणि मुलाने लसीकरणाची पहिली फेरी पूर्ण केली असल्याचे दर्शविणारे एम सी पी कार्ड तुम्हाला लागणार आहे. तर या योजनेचे जे सहा हजार रुपये आहेत ते तुम्हाला तीन हप्त्यामध्ये दिले जाणार आहेत. तर ते हप्ते तुम्हाला कसे मिळणार आहेत बघा. तर पहिला हप्ता मिळणार आहे अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी एक हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. तर दुसरा हप्ता गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर दोन हजार रुपयांचा दुसरा हप्ता दिला जातो.
आणि तिसरा हप्ता दोन हजार रुपयांचा मुलाच्या जन्माची नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दिला जातो. तर अशा प्रकारे एकूण सहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि आता शेवटी बघूया या योजनेचा तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्रावर जायचं आहे आणि तेथून या योजनेसाठी जो लागणारा अर्ज आहे त्याचा अर्ज घ्यायचा आहे. तर त्या अर्जावर तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित पद्धतीने भरायची आहे आणि जी कागदपत्रे मी सांगितलेली आहेत ती कागदपत्रे तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहेत आणि अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्र जिथून तुम्ही अर्ज घेतलेला आहे तिथे तुम्हाला हा अर्ज आणि कागदपत्रे जमा करायचे आहेत. तर तुम्ही अर्ज भरून दिल्यानंतर तुम्हाला एक पोचपावती मिळणार आहे. ती पोचपावती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्हाला भविष्यात जी रक्कम मिळणार आहे त्यासाठी ही पोचपावती तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर या योजनेचे जे सहा हजार रुपये आहेत ते डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्ज केल्यानंतर तीन हप्त्यांमध्ये तुम्हाला हे सहा हजार रुपये मिळणार आहेत. तर ही होती या योजनेबद्दलची सविस्तर माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमची कोणती अडचण असल्यास खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.